महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या बांधकाम कल्याणकारी सांगली जिल्ह्यासह मिरज तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असल्याचे दिसत आहे बांधकाम योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेत व ज्यांना साहित्याची पेटी संसार उपयोगी भांडी मिळत आहेत त्यासाठी संबंधित काही ठेकेदार हे पंधराशे रुपये घेऊन त्यांना ते सामग्री देत आहेत त्यामुळे जे कल्याणकारी योजना जी आहे ती अकल्याणकारी योजना जी आहे, जी आहे ही ठरत आहे पंधराशे रुपये ठेकेदार घेत असल्यामुळे भांडी किंवा साहित्य जे आहेत ही विकतच घ्यायची का असा प्रश्न जो आहे सर्वसामान्यांना पडलेला आहे त्यामुळे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री मिरज मतदारसंघाचे आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री यांनी संबंधित ठेकेदारांनाच असे आदेश दिलेत की काय असा प्रश्न चिन्ह सर्वसामान्यांना पडत आहे त्यामुळं या बांधकाम कल्याणकारी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे मात्र जाणून गोजून जे जा आहे पालकमंत्री सुरेश खाडे याच्याकडे दुर्लक, दुर्लक्ष करत आहेत की काय ह्याच्यावर आता प्रश्नचिन्ह पडलं जल जीवन मिशन योजनेअंतर्गत खंडेराजुरीमध्ये जी योजना चालू आहे त्या योजनेचे वास्तव पाहिले तर खंडेराजुरीकरांना पाणी मिळेल का नाही याची दाट शक्यता वर्तवली जात आहे कारण पालकमंत्री सुरेश खाडे यांनी संबंधित पाणी योजनेचे ठेकेदारांना काही सूचने केल्या आहेत की काय असा संशय येतोय कारण निदान भाजपची सत्ता असलेल्या गावा गा, ग्रामस्थांना तरी चार वर्ष जरी पाण्यापासून वंचित ठेवण्याचा महापाप सुरेश खाडे यांनी केलेला आहे मात्र एक नागरिक म्हणून मला असं वाटतं की खंडेराजुरी असो किंवा मिरज मदारील कोणतेही गाव असो या गावातील लोकांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे मात्र पालकमंत्री जाणून बसून यात आडमोठेपणा करत आहे हे आपल्याला असा प्रश्न आम्हाला आणि सर्व दिस कळत आहे पालकमंत्री ठेकेदारांना अभय देत आहेत जर सांगली जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत मिरज मतदारसंघातले ते विद्यमान आमदार आहेत पाणी योजनेचे जर ठेकेदारांना यो, अभय देत असतील तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिरजेचे आमदार व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांना जनताच पाणी वाजेल हे नक्की कारण की एक महत्वाचं अजून सांगायचं ह्याच गाव जे खंडेराजुरी आहे ह्यांनी आजूबाजूच्या गावाला स्वतःच्या तलावातनं पाणी दिलं आणि याच बीजेपी सत्ता असलेल्या गावाला आज पाण्यापासून वंचित ठेवण्याचं महापाप सुरेश खाडे पालकमंत्री साहेब यांनी केलेलं आहे थँक्यू